महालयारंभ म्हणजे माळाचा पंधरवडा. तर कोणत्या तारखेला कोणता माळ आहे याविषयी आपण जाणून घेणार आहे. तर यावेळेस माळाचा जो पंधरवडा आहे त्याच्यामध्ये फार विलक्षण असा योग आलेला आहे. त्यामध्ये पौर्णिमेच्या दिवशी चंद्रग्रहण आहे आणि तिथून पौर्णिमेचा माळ सुरू होतो आहे आणि अमावस्येच्या दिवशी अमावस्याचा माळ आहे, त्या दिवशी सूर्यग्रहण आहे. म्हणजेच ज्या दिवशी माळाचा पंधरवडा सुरू होतो आहे तो पौर्णिमेला, त्या दिवशी चंद्रग्रहण आहे आणि ज्या दिवशी माळाचा पंधरवडा संपतो आहे अमावस्याला, त्या दिवशी माळाचा सूर्यग्रहण आहे. म्हणजे अशा प्रकारे हा योग जुळून आलेला आहे आणि ह्या दोन्ही दिवशी रविवारपासूनच ह्या दोन्ही अमावस्या आणि पौर्णिमा असल्यामुळे हा एक विलक्षण योग आलेला आहे आणि हा बऱ्याच वर्षानंतर हा योग आलेला आहे. तर आता आपण पाहूया की पौर्णिमेपासून जो पंधरवडा सुरू होतोय माळाचा, तर पौर्णिमा तिथी ही रविवारी सात सप्टेंबरला आहे. रविवारी सात सप्टेंबरला पौर्णिमा तिथी आहे आणि तिथून पौर्णिमेचा माळसुद्धा आपण कधी करायचं याविषयीची माहिती मी माझा सेपरेट व्हिडिओ आहे त्यामध्ये देणार आहे. तर अशा प्रकारे हे पौर्णिमेचा माळ आपण करायचा आहे आणि त्यातला जो पहिला माळ आहे, पहिला माळ जो प्रतिपदेचा माळ आहे, प्रतिपदा श्राद्ध आहे, हे आपण आठ सप्टेंबरला सोमवारी हे प्रतिपदा प्रतिपदेचं श्राद्ध म्हणजे माळ आहे. त्याचबरोबर द्वितीयाचा जो माळ आहे तो मंगळवारी नऊ सप्टेंबरला आहे. द्वितीयाचा माळ नऊ सप्टेंबरला मंगळवारी आहे. तृतीयेचा माळ बुधवारी दहा सप्टेंबरला आहे. तृतीया आणि चतुर्थी ही दोन्ही माळ एकाच दिवशी आहेत दहा सप्टेंबरला, त्यामुळं आपण तृतीया आणि चतुर्थी हे दोन्ही माळ एकत्र करायचे आहेत. पंचमीचा जो माळ आहे तो गुरुवारी अकरा सप्टेंबरला आहे आणि या दिवशी आपण भरणी श्राद्ध जे असतं ते करायचं असतं व भरणी श्राद्धाचा सुद्धा माझा सेपरेट व्हिडिओ आहे, तो सुद्धा अवश्य पहा. त्यामध्ये भरणी श्राद्ध आपण कधी करायचं त्याला पुराव्यासहित मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो सुद्धा अवश्य पहा आणि त्या पद्धतीनं आपण भरणी श्राद्ध करायचं आहे. षष्टीचा जो माळ आहे तो शुक्रवारी बारा सप्टेंबरला आहे. सप्तमीचा माळ जो शनिवारी तेरा सप्टेंबरला आहे. अष्टमीचा माळ रविवारी चौदा सप्टेंबरला आहे. नवमीचा माळ सोमवारी पंधरा सप्टेंबरला आहे. अहो या दिवशीच अविधवा नवमी ही आपण केली जाते. तर अविधवा नवमी जी असते त्याला नवमी श्राद्धाला आपण नवमीच्या माळाच्या दिवशी आपण अविधवा नवमी करायची आहे. दशमीचा माळ हा मंगळवारी सोळा सोळा सप्टेंबरला आहे. एकादशीचा माळ बुधवारी सतरा सप्टेंबरला आहे. द्वादशीचा माळ गुरुवारी अठरा सप्टेंबरला आहे. त्रयोदशीचा माळ शुक्रवारी एकोणीस सप्टेंबरला आहे.
चतुर्दशीचा महाळ शनिवारी वीस सप्टेंबरला आहे व अमावस्येचा महाळ रविवारी एकवीस सप्टेंबरला आहे. यावेळी अद्भुत योग आलेला आहे. महाळाच्या सुरुवात पौर्णिमाला चंद्रग्रहणापासून होते आणि अमावस्याला सूर्यग्रहणापासून, सूर्यग्रहणाच्या ह्याने माळ माळा माळाचा पंधरवडा संपतोय असा अद्भुत योग आलेला आहे. आणि ह्या दोन्ही अमावस्या आणि पौर्णिमा ही ति जे तिथी आहे त्या त्या रविवारी आल्यामुळे त्यामुळे आपण अमावस्या आणि पौर्णिमेला माळ कधी करायचा याविषयीची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मी मी देणार आहे, तो अवश्य पहा. सांगितलेल्या वेळेच्या दिवशीच आपण त्या त्या तिथीचा महाळ करा व आपल्या पूर्वजांना तर्पणविधी आपण अर्पण करायचा. तर्पणविधीचा सुद्धा माझे सेपरेट व्हिडिओ आहेत, त्यामध्ये शास्त्रोक्त पद्धतीने तर्पण, साध्या पद्धतीने तर्पण, ते दोन्ही तर्पण मी करून दाखवलेले आहेत. त्या पद्धतीने आपण तर्पण करा. शास्त्रोक्त पद्धतीने तुम्हाला जमलं तर छानच, पण साध्या पद्धतीने सुद्धा तर्पण कसं करायचं आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर त्या पद्धतीने आपण तर्पण करायचं आहे आणि आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम श्री पितृदेवताभ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.